कर्मचारी प्रशिक्षण, संस्था पंच कमिटी प्रशिक्षण, निवडून निवडलेले उत्पादक प्रशिक्षण आणि दोन हजार एकवीसमध्ये चार लाख छत्तीस हजार एवढा खर्च होता. एकवीस बावीसमध्ये पाच लाख चाळीस हजार खर्च होता. बावीस तेवीसमध्ये पाच लाख पंचेचाळीस हजार खर्च झालेला आहे. तेवीस चोवीसमध्ये पाच लाख पंधरा हजार आणि चोवीस पंचवीसमध्ये तीन लाख दोन हजार एक हजार आठशे एकवीस खरेदी केलेल्या असून जिल्ह्यामध्ये म्हैस संकलनात वाढ झालेली आहे. वीस नंबरचा एकतीस नंबरचा प्रश्न आहे. श्री कामधेनू सहकारी दूध उत्पादक संस्था मर्यादित, मौजे वडगाव, तालुका हातकणंगले. संघाच्या जाहिरात खर्चामध्ये प्रत्येक आर्थिक वर्षाला वाढ होताना दिसते. ही वाढ कशामुळे होते? तसेच सध्या दूध वाहतूक ठेका देण्यात आलेल्या संस्था, व्यक्ती यांची नाव. कर्मचारी प्रशिक्षण, संस्था पंच कमिटी प्रशिक्षण, निवडून निवडलेले उत्पादक प्रशिक्षण आणि दोन हजार एकवीसमध्ये चार लाख छत्तीस हजार एवढा खर्च होता. एकवीस बावीसमध्ये पाच लाख चाळीस हजार खर्च होता. बावीस तेवीसमध्ये पाच लाख पंचेचाळीस हजार खर्च झालेला आहे. तेवीस चोवीसमध्ये पाच लाख पंधरा हजार आणि चोवीस पंचवीसमध्ये तीन लाख दोन हजार एक हजार आठशे एकवीस खरेदी केलेल्या असून जिल्ह्यामध्ये म्हैस संकलनात वाढ झालेली आहे. वीस नंबरचा एकतीस नंबरचा प्रश्न आहे. श्री कामधेनू सहकारी दूध उत्पादक संस्था मर्यादित, मौजे वडगाव, तालुका हातकणंगले. संघाच्या जाहिरात खर्चामध्ये प्रत्येक आर्थिक वर्षाला वाढ होताना दिसते. ही वाढ कशामुळे होते? तसेच सध्या दूध वाहतूक ठेका देण्यात आलेल्या संस्था, व्यक्ती यांची नाव.